नमस्कार मंडळी, पंढरीची वारी ही महाराष्ट्राची एक प्रसिद्ध धर्मयात्रा आहे. आषाढ महिन्यातील एकादशीला पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी वारकरी पायी चालतात. ही महाराष्ट्राची एक महत्त्वाची संस्कृती आणि धार्मिक ओळख आहे. वारी म्हणजे नियमितपणे एखाद्या पवित्र स्थानाला भेट देणे. पंढरपूरची वारी ही विठ्ठलाच्या दर्शनासाठी केली जाणारी एक पायी यात्रा आहे. वारी करणारे भक्त वारकरी म्हणून ओळखले जातात. हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक शहर आहे. पंढरपूर हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे धार्मिक शहर आहे. येथे विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला पंढरपूर येथे वारी केली जाते आणि त्या दिवसाला खूप महत्त्व आहे. पालखी सोहळ्यात वेगवेगळ्या ठिकाणाहून ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराजांची पालखी पंढरपुरात येतात. वारीमध्ये सहभागी होऊन वारकरी विठ्ठलाची भक्ती करतात आणि सामाजिक समता आणि प्रेम, एकतेचा संदेश देतात. वारीची परंपरा 13व्या शतकात सुरू झाली. वारीमध्ये विविध जाती धर्माचे लोक सहभागी होतात, त्यामुळे सामाजिक ऐक्य आणि समता वाढते. वारी ही एक आनंददायी सोहळा आहे, ज्यामध्ये वारकरी भजन, कीर्तन आणि पारंपरिक खेळ खेळतात. वारीचं महत्त्व, वारी ही महाराष्ट्राची शान आहे असं म्हटलं तरी आपलं खूप मोठं असं वारीचं
प्रत्येकाच्या मुखातून माऊली माऊलीचा जयघोष
आणि ज्ञानोबा तुकारामांच्या नामघोषात नाचणारे टाळकरी, यामुळे वातावरण भक्तिमय बनते. दिंडीच्या अग्रस्थानी झेंडेकरी, त्यानंतर विनेकरी, तुळशी वृंदावन घेतलेली महिला वारकरी, विठ्ठल रुक्माईच्या मूर्त्या घेतलेले अनेक महिला, त्यापाठोपाठ मृदुंग आणि गायक टाळकरी अशा दिंडीची रचना असते. वारीमध्ये वारकरी एकमेकांच्या पाया पडतात आणि यामधून मानवी मनातील अहंकार नावाचा द्वेष नष्ट होतो. तसेच वारकरी समतेचा संदेश देतात. परमात्म्याची प्राप्ती हे मानवी जीवनाचे अंतिम उद्दिष्ट हे प्राप्त करण्यासाठी लागणारी त्यागभावना, वैराग्यभावना, समतेचा भाव, भक्तीचा भाव, त्यांची मुक्त उधळण वारीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढभावो या संत वचनानुसार वारकरी तहान भूक हरपून भक्तिरसात नाहून जातात. अशी ही वारी खूपच छान. नमस्कार मंडळी, आपण आहोत फलटणमधून वारी सोहळा साजरा हे करत आहोत. पंढरीची वारी हा महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सामाजिक संस्कृतीतील एक मोठा चमत्कार आहे. यामध्ये पुरुष आणि स्त्रिया मोठ्या संख्येने सहभागी होतात. या वारीत भेदभाव विसरून मिळून मिसळून असणं, एकमेकांच्या सुखदुःख वाटून घेणं आणि गाणी म्हणणं, नाच करणं, फुगड्या असे विविध विलक्षण खेळ खेळले जातात. देश परदेशातील लोक अभ्यासक म्हणून कुतूहलाचा विषय ठरवून या वारीची विशेष असा अभ्यास करतात. वारकरी नव्हे तर उच्च शिक्षित मंडळी सहभागी होतात. आषाढातील ही एकादशी आणि तिची वारी हे वारकऱ्यांचे व्रत आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांची पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक लोकजीवनाचे वैभव आहे. ज्ञानेश्वर तुकाराम महाराज यांच्या पादुका मिरवीत या दिंडीत परब्रह्माला भेटायला येतात. वारकरी महाराष्ट्रातून नव्हे तर कर्नाटक, आंध्र, गोव्यातून सुद्धा येतात. वारी हा एक संस्कार आहे, प्रेमाचा, सुखाचा अनुभव आहे. या संप्रदायाची शिकवण साधी सोपी आहे. विठ्ठलाचे फक्त नामस्मरण करणे हीच भक्ती. यात कोणी मोठा नाही किंवा छोटा नाही. तसं पाहता तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या पादुका एका पालखीत ठेवून ज्ञानोबा तुकाराम असे भजन करीत आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी वारी जाण्याची परंपरा सुरू केली. हा पालखी सोहळा 1680 पासून सुरू झाला. पुढे 1835 पासून वै हैदबाबा अरपळकर यांनी माऊलीची पालखी आळंदीहून स्वतंत्रपणे नेण्यास सुरुवात केली. माऊलीच्या स्वारीसाठी घोडा, पालखीचा नगारा, त्यामागे काही दिंड्या, मध्यभागी रथात माऊलींची पालखी आणि पालखीच्या मागे चालणारे शेकडो दिंड्या या वैभवाचा हा भव्य सोहळा सुरू झाला. वारीचा मुक्काम महिलांच्या ओव्यांनी रात्री न्हावून निघतो अशी त्या महती आहे. इथे सर्वजण लहानथोर मंडळी एकत्र येऊन भक्तिभावाने ही वारी करतात. आणि असं म्हटलं जातं की जन्माला आल्यावर एकदा तरी पंढरपूरच्या वारीला जावं आणि त्याचा अनुभव घ्यावा. हा आनंद सोहळा सर्वजण नक्की साजरा करा, सर्वजणांनी नक्की आपल्या जीवनात एकदा तरी साजरा करावा अशी सर्वांची इच्छा असते आणि माझी ही इच्छा आज पूर्ण झाली. मला खूप छान वाटलं. तुम्हीसुद्धा असं वारीमध्ये एक आयुष्यात एकदा तरी जा आणि हा सोहळा अनुभवा. खूप छान वाटलं. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.